Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, सैनिक स्कूल, भारत टॅलेंट सर्च, मंथन इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण एकूण 3 उतारे पाहिलेले आहेत. आज आपण उतारा क्रमांक 2 उतारे पाहिलेले आहेत. आजचा उतारा क्रमांक 3 पाहणार आहोत. सर्वात सोपी पद्धत, सोप्या पद्धतीने उतारे पाहणार आहोत, कारण जवाहर नवोदय विद्यालय परीक्षेसाठी जर नंबर लागायचा असेल तर भाषा विषयामध्ये आपल्याला पूर्ण गुण मिळाले पाहिजेत. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला गुड मॉर्निंग झालेला आहे. वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक 3 कडे. चला, आवाज क्लिअर येत आहे असं म्हणतायत. Okay, thank you. आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. आता क्वालिटी कशी वाढवायची ते पुन्हा एकदा सांगतोय मी. आपल्या व्हिडिओवरती टच केल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये वर एक सेटिंगचं गोलचक्र येतं किंवा 3 डॉट असतात, त्यावर क्लिक करा. क्वालिटी नावाचं ऑप्शन येतं, क्वालिटीवर क्लिक करा. त्यानंतर ऑटो, हायर, डाटा सेवर आणि ॲडव्हान्स असे 3 ऑप्शन येतात. ॲडव्हान्स नावाच्या ऑप्शनवर क्लिक करा आणि मग तिथं 720p, 480p, 360p असं येतं. त्या ठिकाणी 720p असं करा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ अगदी क्लिअर दिसणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, एक दोन दिवसात थोडंसं आणखी वेगळ्या पद्धतीने आपण क्लास घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून तुम्हालाही तो क्लास वेगळ्या पद्धतीने आवडेल.
चला विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी आपलं नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक तिसरा पाहणार आहोत. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. ही वेगळी पद्धत आहे. या वेगळ्या पद्धतीने आतापर्यंत 400 पेक्षा जास्त विद्यार्थी नवोदय विद्यालयास प्रवेश पात्र झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने अभ्यास करून तुमचं जे लक्ष आहे, तुमचं जे ध्येय आहे ते तुम्ही प्राप्त करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण फक्त प्रश्न आणि पर्याय वाचणार आहोत, कुणीही कमेंट करणार नाही. बहिराम बेटा, इमोजी, इतर इमोजी टाकायच्या नाहीत. चला, प्रश्न आहे, बिरबलाने अकबरास कशा प्रकारे मदत केली? आता अकबर बिरबलाच्या गोष्टी माहित आहेत, जरी तुम्हाला माहित असेल तरी प्रश्न पर्याय काळजीपूर्वक वाचा, नंतर या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी उतारानंतर काळजीपूर्वक वाचा, जेणेकरून आपल्याला या प्रश्नाची उत्तरे अगदी करेक्ट मिळणार आहेत. बिरबलाने अकबरास कशा प्रकारे मदत केली? पर्याय ए, त्याने त्यास विलक्षण कथा ऐकवल्या. बी, त्याने समस्या सोडवण्यास मदत केली. सी, त्यांच्या पाहुण्यांचे मनोरंजन केले. आणि डी, त्याने त्यांच्यासाठी लढाया केल्या. आता आपल्याला उत्तर नंतर निवडायचे, फक्त प्रश्न पाहणार आहोत आपण. आता थोडंसं छोटं करतो म्हणजे जेणेकरून तुम्हाला पूर्ण प्रश्न दिसेल. प्रश्न काय आहे पहा, जेव्हा अकबराचे मित्र भोजनासाठी आले तेव्हा त्याने त्यांचे मनोरंजन कसे केले? मनोरंजन अकबराने कसं केलं? पर्याय ए, त्यांच्यासाठी गाणे म्हणण्याकरिता कोणाला तरी बोलावले. बी, त्यांना कविता म्हणून दाखवल्या. सी, त्यांना कथा ऐकण्यासाठी एका कथा निवेदकाला बोलावले. आणि डी, त्यांच्यासाठी नृत्य करण्याकरिता एका नर्तकांच्या गटाला बोलावले. प्रश्न पुढचा, प्रश्न क्रमांक 3, अकबराने कथा निवेदकाला कोणते बक्षीस दिले? पर्याय ए, त्यांनी टाळ्या वाजवल्या. बी, त्याला एक सोन्याच्या नाण्यांची थैली दिली. सी, त्यांची स्तुती केली. आणि डी, त्याला एक सोन्याची साखळी दिली. आता बक्षीस काय दिले ते आपल्याला उतारा वाचल्याशिवाय कळणार नाही. पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, कथा निवेदकाच्या स्तुतिवाचक शब्दांशी पाहुणे का सहमत झाले? पर्याय ए, त्यांना सम्राटाला खुश करायचे होते. बी, खरोखरच कथा निवेदकाशी सहमत होते. सी, ते जास्त बुद्धिमान नव्हते आणि त्यांना काय बोलावे ते कळत नव्हते. योग्य उत्तर आपल्याला नंतर पाहायचंय. पुढचा प्रश्न, अकबर खरोखरच इंद्रापेक्षा महान आहे असे बिरबल का म्हणाला? कारण अकबर खरोखरच इंद्रापेक्षा महान होता म्हणून. बी, दुष्ट माणसाला आपल्या राज्याबाहेर घालवू शकतो हे इंद्र नाही. सी, अकबराचे साम्राज्य इंद्राच्या साम्राज्यापेक्षा मोठे होते म्हणून आणि सर्व जग इंद्राच्या मालकीचे होते म्हणून. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा वाचायचा आहे, जेणेकरून आपण वाचलेल्या प्रश्नांची उत्तरे सापडतील. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, बिरबलाचे खरे नाव महेश दास होते. अकबर बिरबल आपल्या सर्वांनाच परिचित आहेत, त्यांच्या गोष्टी कथा आपण ऐकत असतो. त्याचे खरे नाव काय होते? महेश दास होते. तो लहान मुलगा असल्यापासून थोर मुघल सम्राट अकबर यांच्या दरबारात राहिला होता, अगदी लहानपणापासून. ओके, मोठा झाल्यावर बिरबल विद्वान व हुशार बनला. म्हणजे लहानपणी पण हुशार होताच, परंतु त्याची हुशारी मोठा झाल्यानंतर लक्षात आली. कठीण समस्या सोडवण्यास त्याने बऱ्याच वेळा अकबराला मदत केली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यावर आधारित प्रश्न आहे. अकबराला त्याने मदत कशी केली की कठीण समस्या म्हणजे अवघड समस्येतून बिरबलाने अकबराला बाहेर काढलेला आहे. पुढे, एके दिवशी अकबराने आपल्या काही मित्रांना भोजनास बोलावले होते. एके दिवशी काय झालं की अकबराने, त्या राजाने, सम्राटाने दरबारामध्ये आपल्या काही मित्रांना भोजनासाठी म्हणजे जेवणासाठी, आता मित्र, सखा, सोबती हे शब्द लक्षात ठेवत चला. ओके, पुढे जाऊया. पाहुण्यांचे मनोरंजन करण्यासाठी एका कथा निवेदकाला बोलावले होते. आता कथा निवेदक, लेखक ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहित असणे आवश्यक आहे. कथा निवेदक म्हणजे कथा सांगणारा. ओके, पुढे जाऊया, थोडंसं वर घेतो. पाहुण्यांचे मनोरंजन करण्यासाठी त्याने कोणाला बोलावले होते? एका कथा निवेदकाला बोलावले होते. त्याने पाहुण्यांना काही विलक्षण कथा ऐकवल्या. कोणी ऐकवल्या? कथा निवेदकाने. अकबराने ऐकवल्या का? नाही. बिरबलाने कथा ऐकवल्या का? नाही. त्या कथा निवेदकाने अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कथा ऐकवल्या. अकबराने कथा निवेदकाला सोन्याच्या नाण्यांची थैली दिली. अकबर खुश झाला, माझ्या मित्रांना त्याने खूप छान कथा ऐकून मनोरंजन केले आणि म्हणून अकबराने काय केलं, या कथा निवेदकाला एक सोन्याच्या नाण्याची थैली दिली बक्षीस म्हणून. ओके, पुढे जाऊया. तो माणूस इतका कृतज्ञ होता की अकबराच्या स्तुती दाखल तो म्हणाला, महाराज आपण स्वर्गाधिपती, थोडस इथं प्रिंट मिस्टेक झालेला आहे, स्वर्गाधिपती इंद्रापेक्षाही महान आहात.
पहा, तो कथानिवेदक कृतज्ञ होता आणि म्हणून अकबराच्या स्तुती दाखल तो काय म्हणाला, महाराज आपण स्वर्गाचा अधिपती, स्वर्गाधिपती इंद्र यांच्यापेक्षाही महान आहात असं तो म्हणाला. नंतर पुढे जाऊया, थोडंसं वर घेतो. तिथे उपस्थित असलेल्या सर्वांना अकबराने विचारले, म्हणजे त्याच्या दरबारामध्ये काही जनता, काही त्यांचे कर्मचारी उपस्थित होते. तेव्हा अकबराने तिथल्या सर्वांना विचारले की मी खरोखरच इंद्रापेक्षा महान आहे का? मग काय झालं पाहू, त्याने उत्तर काय दिलं. अकबर सम्राट असल्यामुळे सगळेच पाहुणे म्हणाले, अर्थात महाराज. मग अकबराने बिरबलाला तोच प्रश्न विचारला. पहा, जेव्हा अकबराने त्याच्या दरबारामध्ये असलेल्या सर्वांना विचारलं की खरोखरच मी महान आहे का? आता अकबर सम्राट होता, महान नाही जर म्हटलं तर तो शिक्षा करू शकतो, म्हणून सगळे पाहुणे काय म्हणाले, अर्थात महाराज, म्हणजे अगदी तुम्ही खरंच महान आहात. परंतु तोच प्रश्न अकबराने बिरबलाला विचारला आणि बिरबलाने उत्तर काय दिले माहिती आहे? होय, नक्कीच, खरंच तुम्ही महान आहात. आपण जास्त महान आहात, इंद्रापेक्षाही तुम्ही जास्त महान आहात, कारण आपण अशी एक गोष्ट करू शकता. पहा, बिरबल हुशार होता, त्याला काही उत्तर देऊन चालणार नव्हतं. योग्य उत्तर, जे की उत्तरही योग्य असलं पाहिजे आणि त्या राजाला पण आनंद झाला पाहिजे. बिरबल काय म्हणाला, आपण इंद्रापेक्षाही जास्त महान आहात, कारण आपण अशी एक गोष्ट करू शकता की जी इंद्राला करता येत नाही. पहा, म्हणजे इंद्रापेक्षाही तुम्ही महान आहात, कारण इंद्रापेक्षा एक वेगळी अशी गोष्ट आहे जी तुम्ही करू शकता, इंद्र करू शकत नाही. जेव्हा अकबराने विचारले की ती गोष्ट कोणती, तेव्हा बिरबल म्हणाला, आपण थोडंसं वर घेतो, आपण एखाद्या दुष्ट माणसाला आपल्या राज्याबाहेर घालवू शकता. पहा, एखादा दुष्ट माणूस असेल, वाईट माणूस असेल, तर त्या माणसाला आपल्या राज्याच्या, म्हणजे आपल्या राज्याची एक सीमा असते. ओके, एखादा दुष्ट माणूस असेल तर त्या दुष्ट माणसाला आपण तुम्ही राज्याच्या बाहेर घालू शकता. ओके, अशा पद्धतीने. म्हणजेच काय, पण इंद्र तसे करू शकत नाही, कारण सगळे जगच त्यांचे आहे. म्हणजे इंद्राचे जग एवढेच आहे का नाही, पूर्ण जगच इंद्राचं आहे, त्यामुळे तो एखाद्या दुष्ट माणसाला बाहेर घालू शकत नाही. म्हणजे राजा अकबर एखाद्या दुष्ट माणसाला आपल्या राज्याच्या बाहेर घालू शकतो, परंतु इंद्र घालू शकत नाही. पहा, उत्तर किती समर्पक असं उत्तर बिरबलाने अकबराला दिलेलं होतं. म्हणजे एकतर अकबराला रागही नाही आला पाहिजे आणि अकबराची स्तुतीही होते आणि दिलेलं उत्तर अगदी खरं पण होतं.
अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हा उतारा होता. आपण आता प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. आता तुम्हाला प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. बिरबलाने अकबरास कशा प्रकारे मदत केली? पर्याय ए, त्याने त्यास विलक्षण कथा ऐकवल्या. बी, त्याने समस्या सोडवण्यास मदत केली. सी, त्यांच्या पाहुण्यांचे मनोरंजन केले. आणि डी, त्याने त्यांच्यासाठी लढाया केल्या. चला योग्य उत्तर निवडायचं आहे. Siddheshwar, okay. Arohi Pawale, question number 1 B. चला वीर बी म्हणत आहे. झिरपे सूरज सी म्हणत आहे. गणेश फड डी म्हणत आहे. वेदांत बी म्हणत आहे. रामराव भागवतकर बी म्हणत आहे. बागल बी म्हणत आहे. अरविंद ए म्हणत आहे. चला तुम्हाला जो योग्य वाटतं, योग्य उत्तर वाटतं ते कमेंट करा. चुकलं तर हरकत नाही. जो चुकतो तोच शिकतो, लक्षात ठेवा. चला स्वरा, चैतन्य, संपदा, पवार, शिंदे, व्हेरी गुड बेटा. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. एकच वेळेस उत्तर कमेंट करत चला. शौर्य मोरे, ओके. प्रतीक्षा पवार. चला योग्य उत्तर मी सांगणार आहेच. तुमचं जर बरोबर असेल तर वहीमध्ये राईट करा, चुकलं असेल तर चूक करा. मी जेव्हा विद्यार्थ्यांची नावं घेत असतो तेव्हा तेवढ्या वेळामध्ये तुम्ही प्रश्न आणि पर्याय लिहित चला. ओके. पहा, बिरबलाने अकबरास कशा प्रकारे मदत केली? त्याने त्याला विलक्षण कथा ऐकवल्या का? नाही, कारण कथा कोणी ऐकवल्या? कथा निवेदकाने ऐकवल्या होत्या. त्याने समस्या सोडवण्यास मदत केली हे उत्तर होऊ शकतं, परंतु पुढचा पर्याय पण वाचला पाहिजे. त्यांच्या पाहुण्यांचे मनोरंजन अकबर बिरबलाने केले का? नाही. त्याने त्यांच्यासाठी लढाया केल्या का? बिरबलाने कधीही लढाया केल्या नाही. फक्त त्याने संकटातून त्याला सोडवण्यास किंवा समस्येतून सोडवण्यास मदत केलेली आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने याच ठिकाणी तुम्ही गोल रंगवण्याचा सराव आतापासून केला तरी चालतो. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. जेव्हा अकबरात थोडं छोटं करतो, जेव्हा अकबराचे मित्र भोजनासाठी आले तेव्हा त्याने त्यांचे मनोरंजन कसे केले? कसे केले हो? पर्याय ए, त्यांच्यासाठी गाणे म्हणण्याकरता कोणाला तरी बोलावले, त्यांना कविता म्हणून दाखवल्या, त्यांना कथा ऐकवण्यासाठी एका कथा निवेदकाला बोलावले, त्यांच्यासाठी नृत्य करण्याकरिता एका नर्तकांच्या गटाला बोलावले. चला योग्य उत्तर निवडायचं. व्हेरी गुड, बरेच विद्यार्थी उत्तर निवडत आहेत. प्रश्न क्रमांक टाकत चला. प्रश्न क्रमांक दुसरा आहे. Pawale very good. Arohi, Veer, Sumukhi very good. Bhagavatkar, Swara, Ganesh, Akshar, Pratiksha, Vedant, Sampada. चला जे विद्यार्थी नाव टाईप करता नाव लिहितील त्यांचं नाव वाचलं जाईल. चला संगेवार, अरविंद, चला या दोनचं बी. ओके, प्रश्न क्रमांक 2चं उत्तर बी. चैतन्य, निनाद, व्हेरी गुड लावंदे, लावंदे का. चला प्रश्न क्रमांक 2चं उत्तर पर्याय क्रमांक सी म्हणत आहे, कोणी बी म्हणत आहे. योग्य उत्तर आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा अकबराचे मित्र भोजनासाठी आले तेव्हा त्यांनी त्यांचे मनोरंजन कसे केले? त्यांच्यासाठी गाणे म्हणण्याकरता कोणाला तरी बोलावले का? नाही. त्यांना कविता म्हणून दाखवल्या का? नाही. त्याने कथा ऐकवण्यासाठी एका कथा निवेदकाला बोलावले, हा पर्याय होऊ शकतो. त्यांच्यासाठी नृत्य करण्याकरता एका नर्तकांच्या गटाला बोलावले का? नाही. पहा, कट पद्धतीने जा, म्हणजे चारही पर्याय काळजीपूर्वक वाचा आणि योग्य उत्तरापर्यंत पोहोचा, जेणेकरून आपला एकही प्रश्न, एकही गुण मुख्य परीक्षेमध्ये कमी होणार नाही. आपल्याला भाषा विषयामध्ये 100% गुण घ्यायचे आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं मला की सर किती गुण मिळाले पाहिजेत भाषा विषयामध्ये? मी म्हणतो 100% मिळाले पाहिजे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, अकबराने कथा निवेदकाला कोणते बक्षीस दिले? अकबराने कथा निवेदकाला कोणते बक्षीस दिले? पर्याय ए, त्यांनी टाळ्या वाजवल्या. बी, त्याला एक सोन्याच्या नाण्यांची थैली दिली. सी, त्यांची स्तुती केली. आणि डी, त्याला एक सोन्याची साखळी दिली. चला थोडंसं वेगाने घेऊया आपण. जास्तीत जास्त दोन्ही गणित आणि भाषा विषयाचा तास एकाच तासामध्ये संपवण्याचा प्रयत्न करत आहोत. चला अक्षदा, अक्षत सॉरी गणेश, शौर्य, समुखी, सुमुखी सॉरी प्रतीक्षा, शौर्य, चला वेदांत, निनाद, पवार, स्वरा, भागवतकर. ओके, एकच वेळेस उत्तर लिहित चला बेटा. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी लगेच सांगणार आहे. अकबराने कथा निवेदकाला कोणते बक्षीस दिले? त्यांनी टाळ्या वाजवल्या, टाळ्या तर वाजवल्या, पण हे बक्षीस म्हणून दिलं का? नक्कीच नाही. त्याला एक सोन्याच्या नाण्यांची थैली दिली का? हे उत्तर होऊ शकतं. त्याची स्तुती केली का? स्तुती करून बक्षीस दिलं नाही. त्याला एक सोन्याची साखळी दिली का हो? सोन्याची साखळी दिली नाही, तर सोन्याच्या नाण्यांची थैली दिली. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे आपण वळणार आहोत. पुढचा प्रश्न क्रमांक 4, कथा निवेदकाच्या स्तुतिवाचक शब्दांशी पाहुणे का सहमत झाले? पहा, कथा निवेदकाच्या स्तुतिवाचक शब्दांशी पाहुणे का सहमत झाले? पर्याय ए, त्यांना सम्राटाला खुश करायचे होते. बी, खरोखरच कथा निवेदकाशी सहमत होते. ते जास्त बुद्धिमान नव्हते, त्यांना काय बोलावे कळत नव्हते. पहा, खूप छान प्रश्न आहे. थोडासा प्रश्न फिरवून विचारलेला आहे. योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे.
चला, बरेच विद्यार्थी खूप छान उत्तर देत आहेत. गणेश पवळे, सुमुखी प्रश्न क्रमांक 4 उत्तर डी म्हणत आहे. सूरज झिरपे, वीर सिद्धेश्वर शिंदे, नाव लिहित चला. प्रश्न क्रमांकाने नाव लिहित चला बेटा. प्रज्ञा, कोणी ए म्हणत आहे, कोणी सी म्हणत आहे. चला, स्वरा, वेदांत, संपदा, प्रतीक्षा. पहा, आपण पर्याय तर पाहणार आहोत, उत्तर तर पाहणार आहोत, परंतु तेच उत्तर का हे पण आपल्याला लक्षात आलं पाहिजे. म्हणजे तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने विचार करू शकता. मुख्य परीक्षेमध्ये हाच उतारा येईल असं नाही, परंतु अशा पद्धतीचे उतारे येतील आणि म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला त्या प्रश्नाचं योग्य उत्तर निवडता आलं पाहिजे आणि तेही कमी वेळामध्ये. चला, योग्य उत्तर पाहूया. कथा निवेदकांच्या स्तुतीवाचक शब्दांशी पाहुणे का सहमत झाले? प्रश्न अगोदर समजून घ्या, प्रश्न स्वतःला समजावून सांगा. कथा निवेदकाने त्या अकबराची स्तुती केली होती, त्या स्तुतीवाचक शब्दांशी तिथे बसलेले जे पाहुणे होते ते का सहमत झाले? पहा, अकबराने तिथल्या बसलेल्या पाहुण्यांना विचारलं होतं की खरंच मी इंद्रापेक्षा महान आहे का? तेव्हा पाहुणे काय म्हणाले? खूप महान आहात. पण असं का सहमत झाले, त्याचं कारण काय होतं? त्यांना सम्राटाला खुश करायचे होते म्हणून असं म्हणाले का? हे उत्तर होऊ शकतं, परंतु इतर उत्तर पण पर्याय पण वाचा. खरोखरच कथा निवेदकाशी सहमत होते का होते पाहुणे? नाही, कारण तो राजा होता, सम्राट होता, तो आपण जर नाही म्हटलं तो नाराज होईल, म्हणून त्यांनी ते त्याला खुश करण्यासाठी, सम्राटाला खुश करण्यासाठी तिथल्या पाहुण्यांनी सहमती दर्शवली. ते जास्त बुद्धिमान नव्हते का पाहुणे? असं काही नव्हतं, तसं काही उल्लेख पण उतारण्यात आलेला नाही. त्यांना काय बोलावे ते कळत नव्हते म्हणून त्यांनी असं उत्तर दिलं का? नाही, तर सम्राटाला खुश करायचं होतं, कारण तसं वाक्यामध्ये आहे. तो सम्राट होता म्हणून त्यांनी त्या स्तुतीवाचक शब्दांशी पाहुणे सहमत झाले आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळणार आहोत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. काय आहे प्रश्न समजून घ्या. अकबर खरोखरच इंद्रापेक्षा महान आहे असे बिरबल का म्हणाला असेल? पहा विद्यार्थी मित्रांनो, पाहुण्यांनी इंद्र महान आहे, सॉरी इंद्रापेक्षा अकबर महान आहे असं सहमत झाले. त्याचं कारण वेगळं होतं. काय कारण होतं की तो अकबर होता, त्यांना खुश करायचं होतं म्हणून. परंतु अकबर खरोखरच इंद्रापेक्षा महान आहे असे का म्हणाला असेल? पर्याय आहेत, अकबर खरोखरच इंद्रापेक्षा महान होता म्हणून, एक मिनिट, बी, दुष्ट माणसाला आपल्या राज्याबाहेर घालू शकतो, इंद्र नाही. म्हणजे अकबर, इथं सुरुवातीला अकबर असं पाहिजे होतं किंवा सम्राट अकबर दुष्ट माणसाला आपल्या राज्याबाहेर घालू शकतो, इंद्र नाही. अकबराचे साम्राज्य इंद्राच्या साम्राज्यापेक्षा मोठे होते म्हणून बिरबल असं म्हणाला असेल का? का सर्व जग इंद्राच्या मालकीचे होते म्हणून इंद्रापेक्षा महान बिरबल आहे असं, सॉरी अकबर आहे असं बिरबल म्हणाला का? योग्य उत्तर निवडायचे. चला, गणेश, अक्षद, वीर, राजकुमारी, संपदा, स्वरा. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप छान प्रश्न, छान उत्तर निवडलेलं आहे. अरविंद, जान्हवी. योग्य उत्तर मी लगेच सांगणार आहेच. पहा विद्यार्थी मित्रांनो, अकबर खरोखरच इंद्रापेक्षा महान आहे असे बिरबल म्हणाला का म्हणाला असेल? अकबर खरोखरच इंद्रापेक्षा महान होता का हो? नक्कीच नाही. इंद्र हा इंद्रच आहे. ओके. अकबर दुष्ट माणसाला आपल्या राज्याबाहेर घालू शकतो, इंद्र नाही, म्हणून बिरबल असं म्हणाला की इंद्रापेक्षाही तुम्ही जास्त महान आहात. इंद्र दुष्ट माणसाला तो आपल्या राज्याबाहेर घालू शकत नाही, कारण पूर्ण जगच त्याचं आहे, मग त्याच्या बाहेर कुठे घालणार? आणि म्हणून हे उत्तर होऊ शकतं. अकबराचे साम्राज्य इंद्राच्या साम्राज्यापेक्षा मोठे होते का हो? नक्कीच नाही. सर्व जग इंद्राच्या मालकीचे होते म्हणून असं म्हणाला का? नाही. तर दुष्ट माणसाला अकबर आपल्या राज्याबाहेर घालू शकतो, परंतु इंद्र घालू शकत नाही, म्हणून अकबर खरोखरच इंद्रापेक्षा महान आहे असे बिरबल म्हणाला होता. आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं अभिनंदन. चला, कोकरे काय म्हणत आहे? 5 पैकी 5 प्रश्नांची उत्तरे बरोबर आली. छान बेटा, अभिनंदन. तुम्ही खूप छान उत्तरे दिलेली आहेत. एक उत्तर जरी तुमचं चुकलं असेल तरी सुद्धा अभिनंदन, कारण तुम्ही प्रामाणिकपणे उत्तरं देत आहात. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण उतारा क्रमांक 3 सोप्या पद्धतीने घेतलेला आहे. हळूहळू हळूहळू काठिण्य पातळी वाढवत जाणार आहोत. हळूहळू व्याकरणाचा सुद्धा भाग आपण वाढवत जाणार आहोत. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, नियमित क्लास करत चला. पूर्ण उतारा लिहिण्याची आवश्यकता नाही, मात्र प्रश्न आणि चारही पर्याय वहीमध्ये लिहून ठेवत चला. आपल्या वर्ग शिक्षकांना, आपल्या आईवडिलांना दाखवा, त्यांची सही घ्या. ओके, मला फोटो पाठवला तरी चालतो, नाही पाठवला तरी चालतो. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा उतारा, आजचा हा घटक, माझं शिकवणं तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि वर्गातील इतर विद्यार्थी मित्रांना सुद्धा शेअर करत चला. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have nice day.